नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे एक तुरीचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे तुरीचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज तुरीला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. तर पहिली बाजार समिती पैठण, आवक आलेली 15 क्विंटलची, किमान दर भेटले 6751 रुपये, कमाल दर भेटले 6800 रुपये आणि सर्वात दर भेटले 6776 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे भिवापूर, जात आहे लांब स्टेपल, आवक आलेली 64 क्विंटलची, किमान दर भेटले 6450 रुपये, कमाल दर भेटले 6910 रुपये आणि सर्वात दर भेटले 6680 रुपये. त्यानंतरची बाजार समिती राहुरी वांबोरी, आवक आलेली 15 क्विंटलची, किमान दर भेटले 6900 रुपये, कमाल दर भेटले 7000 रुपये आणि सर्वात दर भेटले 6950 रुपये. त्यानंतरची बाजार समिती पैठण, जात आहे लोकल, आवक आलेली 9 क्विंटलची, किमान दर भेटले 6880 रुपये, कमाल दर भेटले 6808 रुपये आणि सर्वात दर भेटले 6808 रुपये. त्यानंतरची बाजार समिती कन्नड, आवक आलेली 9 क्विंटलची, किमान दर भेटले 6500 रुपये, कमाल दर भेटले 6900 रुपये आणि सर्वात दर भेटले 6900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती जालना, जात आहे लाल, आवक आलेली 202 क्विंटलची, किमान दर भेटले 6500 रुपये, कमाल दर भेटले 7305 रुपये आणि सर्वात दर भेटले 7145 रुपये. त्यानंतरची बाजार समिती जळगाव, जात आहे लाल, आवक आलेली 37 क्विंटलची, किमान दर भेटले 7400 रुपये, कमाल दर भेटले 7400 रुपये आणि सर्वात दर भेटले 7400 रुपये. त्यानंतरची बाजार समिती नागपूर, जात आहे लाल, आवक आलेली 336 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7311 रुपये आणि सर्वात दर भेटले 7183 रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणघाट, जात आहे लाल, आवक आलेली 1351 क्विंटलची, किमान दर भेटले 6000 रुपये, कमाल दर भेटले 7550 रुपये आणि सर्वात दर भेटले 7550 रुपये. त्यानंतरची बाजार समिती गंगाखेड, जात आहे लाल, आवक आलेली 8 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7200 रुपये आणि सर्वात दर भेटले 7100 रुपये. तर हे होते मित्रांनो आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे तुरीचे बाजारभाव. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.